सुटला सुटला शेवटचा सेमी या मैदानातला आठ सुटला आणि आठ मध्ये सुद्धा सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय आठवा गुलालाचा मानकरी? दुसऱ्याचं मैदान, अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत. लढत आणि लढत झाली तीन गाड्यांच्या मध्ये. निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेरामनकडं. मागाची सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र ठरली देवाबाईची. या देवाभाई बैलाचे मालक शाहिदभाई मुलानी नातेपुते यांच्याकडून मुशीर ड्रायव्हर बोतकरांसाठी एक हजार रुपयाचं बक्षीस आलं आणि समालोचन कर्त्यासाठी पाचशेचं बक्षीस दिलं. शाहिदभाई, आपलंही मनपूर्वक धन्यवाद.
त्याचबरोबर मगाशी बेचाळमध्ये या ठिकाणी सामन्याचा विषय झाला दातावरून शिवकृपा अनन्यासागर पाटील धर्मपुरी शंकर आणि फौजी एकाहत्तर एकाहत्तर गावचा असाल त्यांना या ठिकाणी भैरवनाथ भैरवनाथ संघटना खटाव अध्यक्ष माजी पंचायत समिती सदस्य मधुकररावजी पाटोळे यांच्या वतीनं त्यांचा या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. त्यांनी मनाचा मोठे मोठेपणा दाखवला त्याबद्दल.
हा स्टेजवरती गर्दी मोकळी करा, मान्यवरांचं आगमन होतोय.
धर्मपुरीकर स्टेज पशी याचा आपला सन्मान स्वीकार आहे. त्याचबरोबर बैलगाडी मालकांना खुशखबर आहे. एक महाराष्ट्रातलं आगळं आणि वेगळं मैदान, ज्या मैदानाला एक वेगळं पण आलंय. पैलवान ब्रह्मादादा कुमटे आयोजित भव्य दिव्य एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल मैदान आहे, ज्या मैदानामध्ये फायनलच्या दहा विजेत्या बैलगाडी मालकांना पिकअप गाडी आहे. क्वार्टर फायनल विजेत्या बैलगाडी मालकांना दहा बैलगाडी मालकांना बुलेट.